परळी परिसरामध्ये जो दहशतवाद आहे तो, तो, तो निपटून काढला पाहिजे ती सगळ्यांची जबाबदारी मी तर म्हणेल आता काही मंत्री गडचिरोलीची जबाबदारी घेत होते अन्य भागाची जबाबदारी तसा आता एखादा पालकमंत्री हा बिडला पाठवला हो पाहिजे आणि त्यांनी इथल्या कायदा सोयीची जबाबदारी घेतली पाहिजे असं मला वाटतं तुम्ही काल विधानसभे परिषदेमध्ये मागणी करण्यात बिलकुल मागणी करणं आमचं काम आहे कारण सीडीआर रिपोर्ट जर तपासले आरोपीचे आणि निघणार आणि कोटीचा खंडणीचा गुन्हा का दाखल झाला मग याचा अर्थ त्यांची कनेक्टिव्हिटी तिथं आहे त्या कंपनीने दाखल केला गुन्हा दोन कोटी रुपये खंडणीचा वाल्मिकडावर खंडणी हो खंडणीचा गुन्हा दाखल आहे वाल्मिक करारावर तिथला मग सगळ्या स्थानिक नेत्यांच्या पाठबळाशिवाय थोडी तिथं असं सांगतात की आमचा आमचं सरकार परळीत बसलेलं आहे परळीतून सगळं प्रशासन दादागिरी एक प्रकारची दहशतवाद आहे निवडणुकीच्या काळामध्ये उमेदवारांना जे उमेदवार होते त्यांना सुद्धा मतदान केंद्र पण जाऊ दिलं नाही तुम्ही बघा सगळे व्हिडिओ ठाकरे दाखल आज उद्धवजी ठाकरे साहेब अधिवेशनात सहभागी होणार आहेत आणि सहभागी होऊन संध्याकाळी शिवसेनेच्या विधानसभेच्या आणि परिषदेच्या आमदारांचे एक प्रशिक्षण शिबिर दोन तीन तासाच होणार आहे त्याचा समारोप मान्य उद्धवजींच्या प्रमुख मार्गदर्शनाने होणार आहे होईल असं तुम्हाला का मला असं वाटतं सरकार केलं पाहिजे काल देवेंद्रजी बोलले त्याच्यावर मला तरी वाटतं काही ना काही याच्यात होईल पण नाही झालं तर मला असं वाटतं रस्ता जनता आणि रस्त्यावर उतरून याच्याविषयी न्याय मागण्याशिवाय पर्याय राहणार